नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं. तर आज तारीख किती आहे? आज तेवीस तारीख आहे आणि मी तुम्ही मागच्या ब्लॉगमध्ये बघितलं असेल, आजीकडे आलो होतो पनवेलला. तर आज आम्ही परत पुण्याला चाललो आहे आणि तर म्हणलं बाहेरचं दाखव तुम्हाला कसं काय विषय काय नाही, कुठल्या गाडीने जाणार कसं जाणार सगळं तुम्हाला दाखवतो. आणि बाहेर एक नदी आहे खाली जाऊन, ती पण तुम्हाला दाखवतो. चला आता आपल्याकडे वेळ आहे, आम्ही तयार बियार झालो, सगळं आमचं आवरून झाले आणि आता चला तुम्हाला बाहेर दाखवतो नदी बिदी, इथं वातावरण कसं आहे मस्त. फक्त एवढंच आहे की इथं गरमी आहे, बाकी काहीच नाही. बाकी एकदम छान गाव आहे, मस्त आहे नाही का. फक्त गरमी जास्त आहे, गरमी नसते ना मग अजून भारी वाटलं असतं. चला तुम्हाला दाखवतो. मित्रांनो आता बाहेर आलो आहे आणि दुकानात चाललो आहे जरा भाजी आणायला. तर भाजी आणतो आणि मग तुम्हाला दाखवतो नदी बिदी कसा विषय आहे. अरे इथलं वातावरण इथं एक नंबर असतं बघा, झाडी बिडी बघा. इकडे इकडे नदी आहे खाली बघा, कसं आहे गाव एकदम मस्त, फुल झाडी, फक्त गरमीला आहे, आहे का नाही रे. मित्रांनो भाजी बिजी घेतली, तर कळलं असेल तुम्हाला कसली भाजी आहे काय भाजी. पण एवढी गरमी आहे ना, तिथं दोन मिनिटं ती घेस्तवर एवढी फाटली ना आमची. काय रे <laughs> परत काही इथे येणार नाही बाबा मी आता गरमीच्या टायमिंगमध्ये. आणि जो थंडीच्या वातावरणात राहतो ना त्याने तर बळ पण येऊ नये इकडं. काय रे <laughs> बळ पण येऊ नये, लय फाटती. एवढी गरमी आहे ना, दोन मिनिटात धार सुटली डायरेक्ट. मित्रांनो इकडं अशी नदी आहे, तुम्हाला म्हणलं नदी दाखवतो बघा. नदी अशी आहे, इकडं घर आहे आपलं. आणि हा बघा हे पायऱ्यात अशा खाली नदी जायला. हा विस गणपती विसर्जन करते तिथं. मग खाली जाऊ, छोटे छोटे मासे पण आहेत नदीमध्ये, मला दाखवतो. दिसले तर बघा, बघा हलतायत, दिसतात का छोटे छोटे मासे. इथे गणपती पण विसर्जन होतात, परत भरपूर गोष्टी होतात बघा. एवढ्या गरमीमध्ये मी तर नाही राहू शकत बघा, सगळं भिजले, नुसता घाम आहे, शर्टात पण घाम आहे, नाही राहू शकत एवढ्या गरमीत आपण. काश्मीरवरती किंवा थंड वातावरणात राहणाऱ्या माणसाने इकडे येऊच नाही मुंबई साईडला, शहाणा असणार तर. बघा कशी आहे नदी.
Broken but strong, gotta move on. You're not a bakery of life. Equip my soul, find the real gold. I'll fulfill what I started.
बघा मित्रांनो, मम्मी पण आली खाली आता. कशी मासे भरपूर आहेत, दाखवले ना मग कसे.
मासे किती आहेत, मासे बघ दाखव. ते सगळं हा गरमी खूप आहे होय.
गरमी कशी आहे? गरमी कशी आहे इथं?
पण हे मासे ते काय म्हणतात तरी त्याला,
काय
ते मांगूर.
जंगली मासे आहेत ते, साधे मासे आहेत, मांगूर नाहीत,
हा मांगूर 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 नाही,
साधे मासे आहेत ते. इकडे सगळं भारी आहे वातावरण, ते बघण्यासारखं आहे, पण गरमी कशी आहे, डेंजर काम आहे इकडे.
गरमी खूप आहे. नाही जात आलं इथं पोट दुखवतं, गडबड होते तिला.
चला आजी,
चालेल, सांगते मी.
Bye bye.
Bye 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 bye. चला
पुढच्या महिन्यात सांग मग आधीच, आठ दिवस आधी.
हो सांगते मी.
चला मित्रांनो, आता पुणे काटा गपचूप आपलं.
तिला म्हणलं आठ दिवस आधी सांग.
आता बघू गाडी पिडी तिथे जाऊन थांबतो परत हायवेला.
हम्म.
बघा मित्रांनो, आता या साईडला आम्ही हायवेला थांबलोय गाड्यांसाठी. काल आम्ही कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल, मी त्या साईडला उतरलो होतो आणि आता या ब- बसण्यासाठी या साईडला उभं राहिलोय. आता मम्मी
कधी येत नाही, रिकामे जाते पण
हा इकडं प्रथमेश, इकडं बाप्पा, बस आलेली आहे, बघू. मित्रांनो, कालचा व्लॉग आज कंटिन्यू करतोय. बघा आज काल पण आज आपल्याला सोडायला आला होता घरी, आणि काल मी आलो घरी आणि झोपलो डायरेक्ट, त्याच्यामुळे काय व्लॉग काढलाच नाही. आता कामावर गेलो होतो, आता घरी आलो डबा घ्यायला. तर आता बघू डबा झालाय का नाही. चला जरा घरी जाऊ. झाला का नाही डबा?
झालं झालं. हो मग काय.
चष्मा कसा आहे मम्मी? चष्मा कसा आहे?
हा
चष्मा कसा आहे?
चष्मा चांगला आहे, मस्त घेतलं हो.
काचवाला आहे,
होय, कोणाच आहे?
विकत घेतलाय आत्ता.
आईला केवढ्याला घेतला? केवढ्याला घेतला? दीडशे. सांगत जरी पहिले जरा अंगावर. ये ही गाईला घालायची बरं का चपाती, ही चपाती, ही चपाती रस्त्यात गाया भरपूर आहेत, गाईला घाला आठवण ती चपाती.
कुठली? कुठल्या गाईला घालणार आता? एवढे डबे काय काय दिले?
नाही एवढंच दिले, तीनच आहेत. ह्याच्यात भात आहे, ह्याच्यात मा हे मासे आहेत आणि ह्याच्यात चपाती आणि ह्याच्यात भाजी हिरव्या मुगाची. तो खाईल ना प्रथमेश आणि तो.
मासे.
घेऊन जा तिथं सॅक ठेवली न्या एक.
डबा घेतलाय मित्रांनो, आता चाललोय परत कामावर. आणि ही चपाती गायला घालायची. दरवाजा उघड की इथंच लिफ्टमध्येच थांबतो का? घालून टाक चल. तर ही गाय बघायची रस्त्यात पुढे दिसते का? गायला ही चपाती चारून टाकायची. चष्मा कधी दिसतोय? क्वालिटी का नाही? कटिंग बघा, कटिंग. <laughs> हा सर भेटेल का पण रस्त्यात गाय आपल्याला आता?
हा भेटणार नाही, भेटणार नाही तर कुत्र्याला टाकू.
हा कुत्र्याला?
हा ते आता दिसलं होतं तुला तो.
हा एक पण गाय नाही मित्रांनो रस्त्यात. नाही तर लय गाय असतात. हा तू बघितलं ना किती गाय असते तिथे नाही ते टायमिंगला.
हा ना. हा
आता एक पण गाय नाही. सांभाळून चालायला लागते रे एका हातात व्हिडिओ म्हटल्यावर. हा ना.
यूज केलं का?
अरे एक पण गाय नाही रे इथं.
जाऊ दे पुढे बघू, त्या कुत्र्याला टाकू नाही तर.
इथे दिसते कुठं काय बघ बरं तुला. कचरा पेटीपाशी नकोय बाबा, दुसऱ्यांचे काय आहेत.
तिकडे आहे बघ. ही नको ते कुत्र्याला.
कोण काय बोललं कशाला आपण ऐकून घ्यायचं. एक पण गाय नाही रस्त्यात राव. झुंड असतो रे झुंड डायरेक्ट. कुत्री पण पळून गेली रे. नकोय, ते आपल्यालाच चावतील त्यांना द्यायला गेल्यावर.
हा. कोणता मोबाईल?
आपल्या कंपनीतल्या गायला देऊन टाकू, जाऊ दे. हा रस्ता बघू, लय वेळा दाखवला मी व्हिडिओ मध्ये राव. मित्रांनो कामावरनं घरी आलो आत्ता आणि आता चाललोय आम्ही मठात. तर तिचा शॉर्ट व्लॉग बनवला तर बनवल. तुम्ही इथपर्यंत बघितला, तुमचे खूप खूप धन्यवाद. चला भेटू.